म्हणी पूर्ण करा. एकाच माळेचे दुरून डोंगर अंगापेक्षा कुंपणानेच बडा घर दाम करी नवी विटी काळ्या दगडावरची करावे तसे उतावळा नवरा घरोघरी इकडे आड जसे करावे झाकली मूठ बाप तसा ज्याची खावी पोळी एक ना धड पळसाला पाने अति तेथे गर्वाचे घर कामापुरता प्रयत्नांती कुत्र्याचे शेपूट दुष्काळात कर नाही त्याला आंधळा मागतो आंधळा दळतो चार दिवस मुलाचे पाय चोराच्या चोराच्या उलट्या गरज सरो थेंबे थेंबे जित्याची खोड लेकी बोले नाव मोठे डोळ्यात केर दोघांचे भांडण आपलेच दातन कावळ्याच्या शापाने ऐकावे जनाचे उथळ पाण्याला गाढवाला खाईन तर तुपाशी भीक नको साखरेचे खाणार ऊस गोड लागला म्हणून आयत्या बिळावर काखेत कळसा अडला हरी.